Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावे, अमित ठाकरे यांचा आदेश. मनविसेच्या शहरातील संपर्क कार्यालय उद्घाटन. राज्यामध्ये सत्ताधारी व विरोधकांना नागरिकांच्या समस्यांचे काही देणं घेणं राहिलेलं नाही. एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण करण्यात व एकमेकांचे पाय ओढण्यात ते व्यस्त असल्याने त्यांना सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या दिसत नाहीयेत. नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देण्यास कोणालाही वेळ नाही. त्यामुळे या सत्ताधारी व विरोधी लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीनं लढणार आहे. नगर शहरासह जिल्ह्यातील सर्व जागा लढण्याची मनसेची तयारी आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे नगर दौऱ्यावर आले असता त्यांच्या हस्ते दिल्ली येथे मनविसेच्या राजगड या नव्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. या निमित्तानं आयोजित मेळाव्यात शहर व जिल्ह्यातील सुमारे दोनशे पन्नास नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र अमित ठाकरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा, जिल्हा अध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला आघाडीच्या अध्यक्षा अनिता दिघे, विनोद काकडे, मनोज राऊत, संतोष साळवे, उत्तर जिल्हा अध्यक्ष राजेश लाटे, श्रीरामपूर अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, शहर अध्यक्ष अनिकेत शियाळ, अक्षय बेरड, प्रवीण गायकवाड व प्रमोद ठाकूर, प्रमोद जाधव आदींसह जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.